निवडणूक प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. आज संध्याकाळी निवडणूक प्रचार थांबणार आहे, त्यामुळे करमणुकीमध्ये थोडीशी कमी होण्याची शक्यता आहे. कारण इतके दिवस कोमटरावांनी जी भाषणं ठोकलेली आहेत त्यातून प्रबोधन कमी आणि करमणूकच जास्त झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की कोमटरावांकडे भाषणांमधून मांडण्यासाठी मुद्दे अजिबातच नाहीत. अजूनही गद्दार, खोके, चिंधे मिंधे यावरच त्यांची गाडी अडकलेली आहे. त्यात आता आणखी एक भर झालेली आहे, ती म्हणजे राजसाहेब ठाकरे यांच्यावर टीका करणे. परंतु राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भाषणांची जर तुलना केली तर तुलनेने राजसाहेबांचं भाषण हे उजवं ठरतं. त्याचं कारण असं आहे की बोलत असताना राजसाहेब विकासाचा दृष्टिकोन सुद्धा मांडतात, ते कधीही रडारड करत नाहीत. मात्र उद्धव ठाकरे हे कायम रडारडच करतात. नुकतंच त्यांनी एक भाषण ठोकलं, ज्या भाषणामधून त्यांनी राजसाहेब ठाकरे यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि राजसाहेब ठाकरे यांच्यावर टीका करताना ते असं बोलले की राजसाहेब ठाकरे यांची मनसे आता गुनसे झालेली आहे. म्हणजेच काय, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता गुजरात नवनिर्माण सेना झालेली आहे. खरं तर उबाठा गटच गुजरात यांच्या दावणीला बांधला गेलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, घाटकोपरची जी होर्डिंग पडल्याची घटना घडलेली होती त्या होर्डिंगचा कॉन्ट्रॅक्टर भावेश भिंडे हा स्वतः उबाठा गटाचा कार्यकर्ता. त्याने मातोश्री 2 या मदरशावर जाऊन कोमटरावांच्या हस्ते गंडाबंधनाचे सोपस्कार पूर्ण करून घेतले होते. कोमटरावांचा mumbai मधला काय, महाराष्ट्रातला सगळा खर्च गुजराती व्यापारीच उचलतात. कोमटराव म्हणतात की मनसेची गुणसे झाली आहे, मात्र कोमटराव स्वतःच सहकुटुंब सहपरिवार वारंवार गुजरात दौरे करतात आणि अंबानींच्या कार्यक्रमामध्ये नाचून येतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोमटराव यांचं खरंच कर्तृत्व काय आहे? कोमटरावांनी आजपर्यंत महाराष्ट्रासाठी काय केलेलं आहे? कोमटरावांनी फालतूचे सल्ले देण्याव्यतिरिक्त महाराष्ट्रासाठी काय केलंय, मराठी माणसासाठी काय केलेलं आहे, हे कोमटरावांनी एकदा जाहीर करावं. mumbai मधल्या गोरगरीब फेरीवाल्यांकडून 10-10 रुपये सक्तीने गोळा करत यांनी यांच्या तुंबड्या भरून घेतल्या. कोमटराव किती बेशरम आणि निर्लज्ज आहेत याचं एक साधं सोपं सरळ उदाहरण बघा मित्रांनो. भाषण ठोकत असताना राजसाहेब ठाकरे यांच्यावर टीका करत असताना कोमटराव नुकतंच असं बोललेले आहेत की राजसाहेब यांनी अगोदर महायुतीला बिनशर्ट पाठिंबा दिला आणि आता इन शर्ट पाठिंबा दिलेला आहे. अहो, त्यांचं बिनशर्ट इन शर्ट राहू द्या, तुम्ही कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळलेलं आहे त्याचं काय? कोमटराव फार तत्वांच्या गोष्टी करतात ना. अहो, तुमचे वडीलच बोललेले होते की मैं मेरी SHIVSENA की कांग्रेस नहीं होने दूंगा और जिस दिन मेरे SHIVSENA की कांग्रेस हो जाएगी I will shut my shop, मैं अपनी दुकान बंद कर दूंगा. दुसरी गोष्ट, वंदनीय बाळासाहेब ठाकरे हेच बोललेले होते की जो सोनिया के सामने झुकते हैं, नाचते हैं, वो हिजड़े होते हैं. आणि हे सहकुटुंब सहपरिवार स्वतःला मूर्खमंत्री पदाचा चेहरा घोषित करून घेण्यासाठी सोनिया गांधी यांना लोटांगण घालून आले. विचार करा मित्रांनो, राजीव गांधी असो, इंदिरा गांधी असो, जवाहरलाल नेहरू असो, यांची पुण्यतिथी असो वा जयंती असो, सहकुटुंब सहपरिवार कोमटराव त्यांच्या फोटोला हार अर्पण करतात. मात्र वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीला किंवा पुण्यतिथीला काँग्रेसतर्फे किंवा सोनिया गांधीतर्फे किंवा नकली राहुल खान गांधी तर्फे एकदा तरी श्रद्धांजली वाहिली गेलेली आहे का? बाळासाहेब ठाकरे यांचा प्रचंड द्वेष करणाऱ्या राहुल खान गांधी यांच्या मांडीला मांडी लावून बाळासाहेब ठाकरे यांचाच नातू बसतो. या दोघांच्या सवयी सुद्धा सारख्याच आहेत, म्हणजे पेंग्विन आणि पप्पू दोघेही वारंवार परदेश दौरे करत असतात. यांच्यावर नको नको ते आरोप झालेले आहेत. दोघांमध्ये किती साम्य आहे बघा. दोघेही अजून अविवाहित आणि दोघांच्याही घरच्यांना यांच्या संसाराची अजिबातच काळजी नाही. दोघेही मूर्खासारखी बडबड करतात. राहुल खान गांधी हा जन्मजातच मूर्ख आहे. मात्र आदित्य ठाकरे यांना आपल्या पित्याचा म्हणजेच कोमटरावांचा गुण लागलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामधला सगळ्यात कृतघ्न माणूस जर कोणी असेल तर ते आहेत उद्धव ठाकरे. गेल्या वेळी आदित्य ठाकरे वरळीमधून उभे होते तेव्हा मन मोठं करून आभाळा एवढं मन असणाऱ्या राजसाहेब ठाकरे यांनी उमेदवार दिला नाही का? तर आपल्या परिवारातील ठाकरे कुटुंबातील कोणीतरी पहिला असा आहे जो निवडणूक लढतोय. मात्र याच उद्धव ठाकरे यांनी अमित ठाकरे यांच्या विरोधामध्ये माहीम मतदारसंघातून महेश सावंत यांना उमेदवारी दिली. हरकत नाही, निवडणुका झाल्याच पाहिजे, प्रतिस्पर्धी असलाच पाहिजे, या बाबतीमध्ये आमचंही मत ठाम आहे. मात्र बोलत असताना कोमटरावांनी जी थातुरमातुर कारणं दिलेली आहेत ना, ती अजिबातच पटण्यासारखी नाही. अमित ठाकरे यांच्या विरोधामध्ये उमेदवार देत असताना कोमटराव काय बोलतात? मला महाराष्ट्र गुजरात यांच्या हाती जाऊ द्यायचा नाहीये, महाराष्ट्राचं नुकसान होईल असा एक मत सुद्धा महायुतीला पडता कामा नये. तुम्ही काय गोष्ट करता एका मतदारसंघाची? अहो मी एक मत तिकडे जाऊ देणार नाही, मग मतदारसंघाची तर बातच निराळी. म्हणून मी महाराष्ट्राच्या भल्यासाठी अमित ठाकरे यांच्या विरोधामध्ये माहीम मतदारसंघातून उबाठा गटाचा उमेदवार उभा केलेला आहे. अहो तुमच्या मुलाला वरळी मतदारसंघाचा विकास करता आला नाही, तुम्ही काय महाराष्ट्राच्या गप्पा मारता? तुमचं स्वतःचं असं राजकीय कर्तृत्व काय आहे हो? तुम्ही स्वतः कधी आपलं राजकीय कर्तृत्व सिद्ध करणार आहात की नाही? उद्धव ठाकरे यांनी पक्षप्रमुख म्हणून स्वतःच्या गळ्यात माळ घालून घेऊन आज अनेक वर्ष लोटलेली आहेत, पण आजही त्यांना त्यांचे राजकीय कर्तृत्व सिद्ध करायला जमलेलं नाही. कसं ते आता काही क्षणातच तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज पार्क मधून माझ्या उद्धव आणि आदित्य यांना सांभाळा अशी हाक दिली होती. कट्टर शिवसैनिकांनी बाळासाहेबांचा शेवटचा शब्द प्रमाण मानून आजपर्यंत उद्धव आणि आदित्य यांचे राजकीय कर्तृत्व नसताना सुद्धा त्यांना सांभाळलंय. पण जसा जसा काळ लोटत गेला तसतसे उद्धव ठाकरे यांचे राजकीय विचार सुद्धा बदलत गेले. पलट्या मारण्यामध्ये उद्धव ठाकरे एक नंबर आहेत. हे जे राजसाहेबांवर आरोप करतात ना की राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना भूमिका बदलतात, भूमिका बदलतात, आता जरा कोमटरावांच्या भूमिका कशा आहेत त्या पण बघून घ्या. सर्वप्रथम कोमटरावांनी भाजपसोबत असलेली अनेक वर्षांची युती तोडली आणि ज्या बाळासाहेबांनी नेहमीच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या राजकीय विचारांना विरोध केला त्याच लोकांच्या मांडीवर जाऊन बसले. स्वर्गीय बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांना तिलांजली देण्याचं काम कोमटरावांनी केलेलं आहे. आणि याचं एकमेव कारण म्हणजे त्यांना स्वतःला मूर्खमंत्री पदावर विराजमान व्हायचं होतं. भकास आघाडी सोबत जाताना उद्धव ठाकरे यांनी जुन्या कट्टर शिवसैनिकांना विचारात आणि विश्वासात अजिबातच घेतलं नाही आणि सगळे निर्णय परस्पर घेतले. भगवा रंग कधी हळूहळू हळूहळू हिरवा झाला हे सामान्य जनतेला आणि स्वर्गीय बाळासाहेबांच्या कट्टर शिवसैनिकांना सुद्धा कळलं नाही. आजही उद्धव ठाकरे यांनी ठरवले तर स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचा निर्णय घेऊन जनतेला सामोरे जाणे अपेक्षित होते. गेल्या 5 वर्षात राजकारणाचा व्याभिचार करण्यासाठी उद्धव ठाकरे हेच जबाबदार आहेत, म्हणूनच त्यांनी जनतेचा कौल स्वतंत्रपणे निवडणूक लढवून घेणे आवश्यक होतं. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत जरी महाभकास आघाडीला जास्त सीट्स मिळाल्या होत्या तरी त्यात hindutva म्हणून मतदान करणारे मतदार कमी आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या विचारांना मांडणाऱ्या वर्गाचं प्रमाण जास्त होतं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत मिळालेलं यश हे उद्धव ठाकरे यांचं व्यक्तिगत राजकीय कर्तृत्व अजिबातच नाही. उलट पक्षी राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेनेत अडवणूक होत असल्याने पक्षातून बाहेर पडत महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा स्वतःचा पक्ष स्थापन करून स्वतःच्या जोरावर आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर अल्प काळातच राजकीय यश मिळवलं. राजसाहेब ठाकरे यांचं नेतृत्व जनतेनं स्वीकारलं आणि त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव सुरू केला. राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोघेही महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या भल्यासाठी दिवस रात्र काम करतात. याचे अनेक उदाहरणं आजपर्यंत आपण बघितलेले आहेत. प्रॉब्लेम झाला एखादा कुठला, चला शिवतीर्थावर. काही प्रॉब्लेम झालाय, चला कृष्णकुंजवर. मग तो एसटीचा प्रॉब्लेम असो, विद्यार्थ्यांच्या परीक्षांचा प्रॉब्लेम असो, महिला सुरक्षेचा प्रॉब्लेम असो, अहो एवढंच काय, पोलिसांच्या बीडीडी चाळीचा प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा त्या चाळीतले लोक राजसाहेब ठाकरे यांच्याकडेच जातात. उद्धव ठाकरेंकडे कोणी गेलेलं आजपर्यंत या महाराष्ट्रानं बघितलेलं नाहीये. हा, उद्धव ठाकरेंकडे आता गर्दी कोणती वाढत चाललेली आहे तर मुल्ला मौलवींची, आणि ती सुद्धा कशासाठी की हज हाऊस आम्हाला हवंय, आम्हाला 1000 कोटी रुपये हवेत वक्फ बोर्डासाठी. या असल्या मागण्या उद्धव ठाकरेंकडे होत आहेत. जरा आठवून बघा मित्रांनो, पोलीस भगिनींना जेव्हा आझाद मैदान येथे मारण्यात आलं होतं, त्यांच्यावर हात टाकण्यात आला होता, तेव्हा हे कोमटराव कुठे बसलेले होते, कुठे लपलेले होते? मशिदींवरील अनधिकृत भोंगे काढून टाकावेत अशी भूमिका मनसेने घेतली, राजसाहेबांनी घेतली आणि मनसेच्या जवळपास 17,000 मनसैनिकांवर याच उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना केसेस टाकल्या. आता फक्त धारावीमध्ये पुनर्वसनाचा मुद्दा घेऊन अदानीकडून पैसे मिळावेत म्हणून एक मोर्चा हल्ली हल्ली त्यांनी काढला आणि बोंब मारायला सुरुवात केली की मी धारावीचं पुनर्वसन होऊ देणार नाही. हे सगळं काही टक्केवारीसाठी सुरू आहे. अदानींकडून यांना टक्केवारी हवी आहे म्हणूनच ही बोंबाबोंब आणि रडारड आरडाओरड चालू आहे. आज सुद्धा उद्धव ठाकरे स्वतःच्या जीवावर स्वतःचं राजकीय कर्तृत्व सिद्ध करू शकलेले नाहीयेत आणि त्याचमुळे ऐन निवडणुकीच्या वेळी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे जुने फोटो बाहेर काढून यांना मतांची भीक मागत भटकावं लागतंय. मात्र हिंदुत्वाचा आणि मराठी माणसाच्या भल्याचा विसर पडलेल्या आणि मुस्लिमांचं लांगुल चालन उघड उघड करणाऱ्या उद्धव ठाकरेंना मराठी माणूस आणि hindutva जपणारा एक हिंदुत्ववादी या निवडणुकीमध्ये त्यांची जागा निश्चितच दाखवून देईल. मित्रांनो, कोमटराव सध्या दादर माहीम मतदारसंघाबद्दल खूप बोलतायत. अहो जरा वरळी मतदारसंघाबद्दल बोला की गेल्या 5 वर्षामध्ये तुमच्या मुलाने त्या मतदारसंघामध्ये काय दिवे लावलेले आहेत हे सांगा ना, काय विकास कामं केलेली आहेत. गेल्या 2 महिन्यांपूर्वी फक्त आदित्य ठाकरे एकदा वरळी मतदारसंघामध्ये फिरले आणि त्यांनी तिथे ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी एक बाकडं टाकलं आणि काय ते त्याचं कौतुक करण्यात आलं. बाबा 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 बाबा, जणू काही आदित्य ठाकरे यांनी स्वतःच्या नावावर असलेली मालमत्ता वरळीकरांना देऊन टाकली असं त्याचं ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न केला गेला. खरं तर वरळी मतदारसंघातून आदित्य पडतो की काय अशी भीती कोमटरावांना आहे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये यांच्यावर एक अँजिओप्लास्टी ऑलरेडी झालेली आहे. आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो की यांच्या तब्येतीला काही होऊ देऊ नको बाबा, कारण उद्या जर आदित्य ठाकरे हे वरळी मतदारसंघातून जर पराभूत झाले तर हा धक्का पचवण्याची उद्धव ठाकरे यांना आई भवानी क्षमता देवो इतकीच तिच्या चरणी प्रार्थना. कोमटराव राजसाहेब ठाकरेंवर टीका करतात, मात्र राजसाहेब ठाकरे यांनी कट्टर hindutva जोपासलेलं आहे. ते ठामपणे मराठी माणसाच्या आणि हिंदू माणसाच्या मागे उभे आहेत. ते तुमच्यासारखे नालायक नाहीत जे जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं उघड उघड बोलतात. राजसाहेब ठाकरे यांच्या सभांमध्ये किंवा रॅल्यांमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले जात नाहीत जे तुमच्या रॅलींमध्ये आणि तुमच्या सभांमध्ये नाचवले जातात. तुमच्या सभांमध्ये ज्याप्रमाणे तुमची सुषमा अंधारे ही फायर ब्रँड तुम्ही म्हणत असाल, आम्हाला वाटत नाही, ही तुमची उपनेता जी एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांना थेरडा म्हटलेली होती, तुम्हाला आणि तुमच्या मुलाला असं बोललेली होती की उद्धव ठाकरे दहीहंडी खेळायची तर खालच्या थराला तू उभा हो आणि वरच्या थराला तुझा पोरगा आदित्य उभा कर आणि मग खेळ दहीहंडी किती खेळायची, असला अपमान केलेली ती सुषमा अंधारे ज्याप्रमाणे तुमच्या मंचावरून लीला लीला लिल्लल्ला हे गाणं गाते, म्हणजे ऍक्च्युली तिला नमाज पठण किती छान आहे हे दाखवायचं असतं, मात्र ती चुकीचीच नमाज म्हणते हे मुस्लिमांच्या सुद्धा लक्षात येत नाही, तो भाग अलाहिदा. मात्र हे असले चाळे आणि असली थेरं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सभेतून होत नाहीत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या किंवा राजसाहेबांच्या मंचावरून हे असले फालतू प्रकार होत नाहीत. मुस्लिमांचं लांगुल चालन होत नाही. हा तुमच्यातला आणि त्यांच्यातला मुख्य फरक आहे, लक्षात घ्या. हे तेच उद्धव ठाकरे आहेत मित्रांनो जे जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं जाहीरपणे बोललेले आहेत. तेव्हा 20 तारखेला मतदान करत असताना आपण रामभक्त आहोत, स्वाभिमानी हिंदू आहोत, इतकंच फक्त लक्षात ठेवायचं आणि मतदान करायचं. मतदान 100% करायचं.
बटोगे तो कटोगे आयुष्यभरासाठी लक्षात ठेवायचं मित्रांनो, कारण ही काळाची गरज झालेली आहे. कालचीच घटना आठवून बघा, नवनीत राणा यांच्या सभेमध्ये मुस्लिम तरुण घुसले आणि त्यांनी तिथे तोडफोड करायला सुरुवात केली, राणांना मारायला सुरुवात केली, त्यांच्या अंगावर थुंकले सुद्धा. विचार करा, उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासारख्या मुस्लिम धार्जिण्या नेत्यांचे उमेदवार जर आपण निवडून आणले तर आपल्याला पुढच्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये, छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये काय काय भोगावं लागेल. तुम्हाला तुमचं आणि तुमच्या पुढच्या पिढीचं संरक्षण हवं असेल तर तुम्हाला 20 तारखेला मतदान करताना सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवावीच लागेल. तेव्हा जय श्रीराम म्हणा आणि स्वाभिमानी हिंदू म्हणून मतदान करा. हिंदूंची एकजूट वाढवा, हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोर यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून प्रभू श्री रामाचं मूळ आणि पवित्र भजन सादर करण्यात आलेलं आहे. जे मूळ पवित्र भजन तथाकथित महात्म्याने ईश्वर अल्लाह घुसडवून भ्रष्ट करून टाकलेलं होतं. असलं भ्रष्ट भजन गाऊन राम पावणार आहे का, भक्ती पावणार आहे का? नाही, तर मूळ आणि पवित्र भजन गाऊनच रामाची भक्ती फळणार आहे. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करा आणि मूळ पवित्र राम भजन नक्की ऐका. ईश्वर अल्लाह तेरो नाम म्हणण्याची गरज नाहीये. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम आपण म्हणू शकतो. सुंदर भजन आहे, नक्की ऐका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा हे पवित्र मूळ राम भजन नक्की शेअर करा आणि त्यांना MAHA PRAPANCH हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्याचं आवाहन देखील करा. महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे, ज्यावरून आपण लवकरच प्रपंच परिवारातील तमाम हिंदू राम भक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या नव्या योजना सादर करणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या मोहिमेमध्ये सामील व्हा, आर्थिक साक्षर बना, आर्थिक सक्षम बना आणि महाप्रपंचची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.